पुतंय ना काय हे नाही ते कोण आहे मध्ये होतं रात्री दोन गाड्या जात होत्या पहिल्या गाडीवरती त्यांचा बॅलन्स खराब झाला तर लेडीज लेटरा घेऊन पडले आणि अजून एक होत त्यांनी रात्री उशिरा एक अकराच्या सुमारास पण हे असं का झालं नाही कोणी गेलो नाही मोरेसी मटेरियल त्या लोकांनी टाकून घेतलं कोणी कुठल्या लोकांनी घेतली प्रॉपर टी आणि त्याला एक लेवल पण आता तुम्ही निरोप द्या सगळ्यांना आणि म्हणजे उद्यापर्यंत असं सांगितलं होतं कलर मारून एक रात्री पण रात्री दिसेल असं स्पीड ब्रेक जबरा केल्यानंतर काय काय दिसत नाही ना लांबून झालं ना की आपण तिथं कोण आहे आपल्या अजून तुम्ही आणि राजा आपा लक्ष देऊन हे करून ताई तुम्ही पण उद्या इथे एकदा या चालेल